माझे गाव रुई या ठिकाणी नदी खोलीकरण व रुंदीकरणाचे काम प्रगतीपथावर असून आज रोजीपर्यंत किमान 2.5 ते 3 किलोमीटरचे काम पूर्ण झालेले आहे व 10 जूनपर्यंत किमान 11 किलोमीटरचे काम पूर्णत्वास नेण्याचा निर्धार आमच्या सर्व टीमने केला आहे आणि तो निर्धार आम्ही पूर्णत्वास नेणार याचा मला विश्वास आहे.
जय शिवराय. हे पहा, हे 11 किलोमीटर अशी नदी ही पूर्ण अखंड तुम्हाला जी दिसते का, जी बघितली तुम्ही, ती पूर्ण अखंड नदी. नाम फाउंडेशन आणि ग्लोबल विकास ट्रस्ट, अजून एक दोन ट्रस्ट असतील ज्याने की त्यांची नावं माहीत नाहीत मला. अशाने मिळून आम्हाला जेसीबी दिलं त्या 5-6 आणि आम्ही गावकऱ्यांनी मिळून 10 लाख रुपये जमा केले ते डिझेल टाकायला त्या जेसीबीमध्ये. आणि नदी खोलीकरण आणि रुंदीकरणचं काम केलेलं आहे आम्ही. आणि त्यात बंधारे पण टाकले 4-5 जाग्यात. ते तुम्हाला एकदा दाखवते व्हिडिओ. ते बघा, पाणी बघा हे किती, हे लाखो लिटर पाणी नुसतं यायचं पावसाचं आणि जायचं वाहून माजलगावच्या तळ्यात. आता हे करोडो लिटर पाणी जमिनीत मुरत आहे. आता हे मयत गांधी सर आहेत, हे मयत गांधी सर ज्यांची की ट्रस्ट आहे मोठं परळीला आहे. जेसीबी दाखवतो मी तुम्हाला. आता जुने व्हिडिओ ते.